मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये कॅप्टन जरीही अरबाज बनले आहे, पण आता या कॅप्टन्सीचा पूर्ण वापर निकीच करणार आहे. कारण निकीला वाटतंय की अरबाज कॅप्टन बनले आहे म्हणजेच मी सुद्धा कॅप्टन आहे या घरची, आणि त्याच प्रकारे ती वागतसुद्धा आहे आणि तिला त्या गोष्टीची गुर्मीसुद्धा आहे हे दिसून येत आहे. कारण इथे अंकिताने डाळ ठेवली होती गॅसवर, तिला स्वयंपाक बनवायचा होता, लंचसाठी तिला प्रिपेअर करायचं होतं आणि इथे निकीने मात्र तिला खूप काही ऐकवले आहे एका साध्या गोष्टीवरनं आणि बोलली आहे की यापुढे इथे तू हे लंचचं आधीच नाही करायला पाहिजे, कारण मी इथे ब्रेकफास्ट बनवत असते आणि मला बिलकुल आवडत नाही कोणीही मला डिस्टर्ब केलेलं. आणि याचबरोबर निकी हे सुद्धा बोललेली आहे की तुला स्वयंपाकाची सवय आहे ही खूप छान गोष्ट आहे, पण मला बिलकुल सवय नाही आहे आणि त्यामुळे मी ब्रेकफास्ट बनवत असताना मला आवडणार नाही तू आजूबाजूलाही भटकलेली. तर मित्रांनो, या गोष्टीवर मात्र अरबाजने एकही शब्द बोललेले नाही आहे, कारण ते तर कॅप्टन आहे या घरचे, तरीही त्यांच्या तोंडून एकही शब्द निघालेला नाही आहे निकीच्या विरोधामध्ये. तर इथे पुढे पुढे काय होणार आहे आणि या कॅप्टन्सीमध्ये कसं घर चालणार आहे असल्या सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा. त्याचबरोबर तुमची काय मतं आहेत ते आम्हाला मात्र कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळू द्या.